पुण्याजवळील अभिनव शिक्षण संस्थेच्या अभियांत्रिकी महाविद्यालयाला टाळे ठोकून सायंकाळच्या वेळी विद्यार्थिनींना वसतिगृहाबाहेर काढण्याचे काम bank of baroda राष्ट्रीयीकृत बँकेने करणे अत्यंत निंदनीय आहे. विद्येचे माहेरघर असलेल्या पुणे शहरात शिक्षण संस्थांची गळचेपी सुरू असताना सरकार आणि सत्ताधारी नेते गप्प का, असा प्रश्न उपस्थित करत कर्जवसुलीच्या बहाण्याने एक शासकीय अनुदानित संस्था कुणाच्या घशात तर घालण्याचा डाव नाही ना, असा रोखठोक सवाल rajiv gandhi smarak samiti पुणेच्या वतीने पत्रकार परिषदेत उपस्थित करण्यात आला. यावेळी माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील, congress नेते आणि राज्य प्रवक्ते गोपाळ तिवारी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शहराध्यक्ष संजय मोरे, rajiv gandhi smarak समितीचे धनंजय भिलारे, प्रसन्न पाटील आदी उपस्थित होते. गोपाळ तिवारी म्हणाले, विद्येचे माहेरघर असलेल्या पुणे शहरात शिक्षण संस्थांची गळचेपी सुरू असताना राज्याचे शिक्षण संचालनालय बघ्याच्या भूमिकेत गेले आहे का? राज्य सरकार साखर कारखाने आणि अन्य उद्योगांचे कर्ज माफ करू शकते, त्यांना सवलत देऊ शकते, मात्र शिक्षणासारख्या संवेदनशील विषयावर सत्ताधारी गप्प बसलेले आहेत. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्र्यांच्या शहरात ही अवस्था बघायला मिळणे अत्यंत दुर्दैवी आहे. अभिनव शिक्षण संस्थेवर बावीस कोटींचे कर्ज आहे. संस्थेला शासनाकडून शिष्यवृत्ती आणि अन्य परिपूर्तीपोटी दहा ते अकरा कोटी रुपये येणे आहे. अशा परिस्थितीत एखाद्या बँकेने खाजगी सावकाराच्या भूमिकेत जाऊन संस्थेच्या संपूर्ण मालमत्तेवर जप्ती आणायची आणि सहा तारखेला कारवाई करून तहसीलदारांकडून सात तारखेला ताबा मिळाला आहे असे खोटे सांगणे हे अत्यंत निंदनीय आहे.
विद्येचं माहेरघर असलेल्या पुणे शहरात, शिक्षणाची ख्याती असलेल्या पुणे शहरात आणि महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षणाची क्रांतीची बीजं या पुणे शहरात, पुण्यनगरीमध्ये रोवली. या पुणे शहरात अनेक शिक्षण संस्था वाढल्या, जोपासल्या गेल्या, मोठ्या झाल्या. राज्यापासून देशापर्यंत अनेक विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेऊन ते अनेक आपापल्या उद्योगाच्या क्षेत्रात, कामाच्या क्षेत्रात भरारी घेत आहे. अशा या पुणे शहरात मग ते डी ए सोसायटी असो, शिप्रमंडळी असो, मराठवाडा मित्रमंडळ असो, अनेक शिक्षण संस्था आहेत. त्याच्यापैकी एक Abhinav Shikshan Sanstha आहे, ज्याची अनेक ठिकाणी ब्रँचेस आहेत. अशा या शिक्षण संस्थेच्या विस्ताराकरता त्यांनी काही कर्ज घेतलंय, कबूल आहे, कर्ज घेतलंय त्यांनी, ते फेडलं पाहिजे, त्याविषयी दुमत कुणाचा नाही. मुद्दा असा आहे की त्याची जी वसुलीची प्रक्रिया आहे आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतंय त्याविषयी आमचा आक्षेप आहे. त्यांच्या कर्जाच्या रकमेविषयी आमचा आक्षेप ते संस्था चालक बघून घेतील. मुद्दा असा आहे की शै-, विद्यार्थ्यांचं pune शहरात जी प्रस्थापित झालेली संस्था स्वर्गीय रामकृष्ण मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्या काळात, काँग्रेसच्या काळात ही स्थापन झालेली संस्था आहे आणि त्याची आजूबाजूच्या अनेक ठिकाणी ब्रँचेस आहेत. अशीच एक ब्रँच त्यांची वडवाडी खंडाळा तालुक्यामध्ये ब्रँचेस आहे. तिथे पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे. तिथे आठशे ते हजार विद्यार्थी त्या हॉस्टेलमध्ये राहतात. शंभर टक्के प्लेसमेंट आहे, शंभर टक्के रिझल्ट आहे त्यांच्याकडे. हे सगळं असताना त्या संस्थेला साधारण वसुलीच्या नावाखाली दहा एक अकरा कोटी त्या संस्था चालकांनी आम्हाला लेटर हेडवर जाहीर केले, लिहून दिले की त्यांची दहा ते अकरा कोटी सरकारकडून शिष्यवृत्तीची फी येणं बाकी आहे आणि त्यांची काही आहे वीस कोटी, बावीस कोटी, तीस पस्तीस कोटी असेल, चाळीस कोटी असेल, परंतु चाळीस एकर जागा एकशे चौतीस कोटीची सील करायची, सहा तारखेला संध्याकाळी विद्यार्थ्यांना बाहेर काढायचं, हे कुठल्या न्यायात बसतंय? त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीबाबत आम्ही हा सामाजिक संवेदनशीलतेच्या भावनेनं आवाज उठवतो आहे.
विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्षातील शेवटचे तीन महिने शिल्लक असताना पोलिसांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना हॉस्टेलबाहेर काढणे हे कोणत्या संस्कारात बसते? अभिनव शिक्षण संस्थेचे हे अभियांत्रिकी महाविद्यालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशिक्षण विद्यापीठाशी संलग्न आहे. संस्थेच्या कर्जवसुलीच्या बहाण्याने डॉक्टर आंबेडकरांच्या नावाने असलेल्या विद्यापीठातील विद्यार्थ्यांना चांगली प्लेसमेंट देणारी संस्था कुण्या खाजगी शिक्षण सम्राटाच्या घशात घालण्याचा तर हा डाव नाही ना, असा सवाल तिवारी यांनी उपस्थित केला. विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेऊन शासनाने या प्रकरणात लक्ष घालावे अशी मागणीही त्यांनी केली.
एकच आहे की ज्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष आता मार्च एप्रिलला पूर्ण होत आहे, त्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष तीन महिने राहिलेलं असताना त्यांना हॉस्टेलमधनं मुलींना बाहेर काढलं जात आहे सहा तारखेला. आणि नोटीसमध्ये असं म्हणतात की सात तारखेला तहसीलदारने आम्हाला ताबा दिला. प्रत्यक्षात तिथे जागेवर तुम्ही माहिती काढली तरी समजेल आणि चौकशी झाली तरी समजेल की सहा तारखेला त्यांचे वसुली अधिकारी आले होते. संध्याकाळी विद्यार्थिनींना पण बाहेर काढलं गेलं. मी हे कुठली संवेदनशीलता ही या सगळ्या ह्याच्यात? आणि त्या विद्यार्थ्यांचं सातशे आठशे विद्यार्थ्यांनी हॉस्टेल सोडून बाहेर जायचं, त्यांचं वर्ष सगळं गेलं वाया. त्यामुळे ह्या शिक्षणाच्या आणि ह्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या दृष्टीनं, एक सामाजिक संवेदनशीलतेच्या दृष्टीनं हा विषय आज आम्ही आपल्या माध्यमातून मांडतो आहोत. जरूर सरकारने आज पालकमंत्री नाही तर न्याय मागायचा कुणाकडे? यांनी पालकमंत्री असते तर कुठे झालं झालं असतं? उच्च तंत्र शिक्षण मंत्री त्या ठिकाणी जाहीर करतात की शिक्षण मोफत द्या, पैसे घेऊ नका, संस्था चालकांना सांगतात. आणि ही सरकारी संस्था आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सरकारी विद्यापीठाच्या नावाखाली आहे. मग बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे म्हणून ह्याच्यावर संक्रांत येते का? अनेक प्रश्न आहेत. मग हे मग ह्या संस्थेबद्दल तुम्ही सरकारी सहकारी कारखान्यांना सबसिडी देतात, त्यांना मदत करता, मग ही तर शिक्षण संस्था आहे, याच्यातनं शेकडो गरीब मुल विद्यार्थी मोफत शिक्षण घेत आहेत, मोफत.
आणि सबसिडी अंतर्गत घेतात त्या ठिकाणी. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही हे विषय मांडले आहोत. या ठिकाणी आदरणीय माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील असतील, आमचे संजयजी मोरे असतील शिवसेनेचे अध्यक्ष, आमचे सहकारी rajiv gandhi smarak samitiचे धनंजय भिलारे असतील, प्रसन्न पाटील, संजय अभंग, गणेश मोरे हे सगळे. त्यामुळे आम्ही हा विषय सामाजिक संवेदनशीलतेच्या भावनेनं समोर मांडलेला आहे की याच्यात सरकारने लक्ष घालावं, सुमोठं लक्ष घालावं.
MoShi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, pune.